shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि एकोणीस ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळी पौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या ती त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथा सुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत. आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार, त्याचबरोबर आज आहे नारळी पौर्णिमा. म्हणूनच आपल्याला इथे अर्पण करायचे आहेत पाच हिरवे मूग. हे मूग अर्पण केल्यामुळे साक्षात महादेव आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ आहे तो मिस करणार नाही. अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावस्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो.
आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये काही दोष असतात की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपला टिकून राहत नाही. वारंवार घरामध्ये भांडणं होत असतील, कलह होत असेल, आजारपण होत असेल, चिडचिड होत असेल, आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतानप्राप्तीमध्ये समस्या येत असेल, की आपण बऱ्याच वेळपासून एखाद्या मनात इच्छा असेल जी काही केल्याने आपण ती इच्छा पूर्ती करता मेहनत करतो, कष्ट करतो, पण ती इच्छा पूर्ण होत नसेल, तर हा प्रभावी उपाय जो आहे तो तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल. जी अप्राप्ती लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. कारण आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आणि शिवामूठ आहे मूग, आणि म्हणूनच आपल्याला मुगापासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊन करायला लागेल. हा उपाय तुम्हाला घरच्या घरी करता येणार नाही, कारण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये ह्या भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेव वास करतात. आणि जर आपण काही उपाय हे मंदिरामध्ये जाऊन केले तर ते उपाय केलेल्या उपायाचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाताना एक कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे आपल्या घरनंच भरून घेऊन जायचं आहे. कारण शिवपुराणामध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्ही महादेवांना काही नाही अर्पण केलं, फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरी तुमची कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. म्हणून आपल्याला जल हे आपल्या घरनंच घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच हिरवे मूग घ्यायचे आहेत. हे हिरवे मूग जे आपण घेणार आहेत ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे, धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं अतिशय प्रिय आहे, भस्म अतिशय प्रिय आहे. ज्या पण वस्तू महादेवांना प्रिय आहेत त्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला शिवलिंगावर एक धारेने जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपला चेहरा जो आहे तो जलाधारीच्या दिशेने असावा. तर आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून संपूर्ण जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत हे जल अर्पण करायचं. त्यानंतर आपण ज्या पण वस्तू महादेवांना घेऊन गेले, जसं की बेलाची पानं, धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं, पांढरी मिठाई घेऊन गेले असतील, भस्म घेऊन गेले असतील, तर ह्या सर्व वस्तू महादेवांना आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर हे जे पाच आपण हिरवे मूग घेऊन गेलेले आहेत त्यापासून आपल्याला उपाय हे करायचा आहे. हा उपाय करायच्या अगोदर तुम्हाला शिवामूठसुद्धा अर्पण करायची. आजची शिवामूठ जी आहे ती आहे मूग, म्हणून आपल्याला शिवामूठ जी आहे तीन वेळा अर्पण करायची. आपल्या हात उजव्या हातामध्ये शि मूग मूठभर घ्यायची आहेत आणि आपल्याला एक मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा असं बोलायचं आहे. आपल्याला आपली इच्छा बोलायची आणि मूग अर्पण करायचे आहेत. पुन्हा ह्या मंत्राचा जप करायचा आहे, आपली इच्छा बोलून हे मूग अर्पण करायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला तीन वेळा मंत्राचा जप करायचा आहे, तीन वेळा आपली इच्छा बोलायची आणि तीन वेळा आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला जो पहिला मुगाचा दाणा आपल्याकडे आहे तो आपल्याला नंदी महाराजांना अर्पण करायचा आहे. नंदी महाराज जे आहेत महादेवांच्या मंदिराच्या बाहेर बसलेले असतात, त्यांचा जो उठलेला पाय आहे त्या पायाजवळ आपल्याला एक हिरवा मूग अर्पण करायचा आहे आपली मनातली इच्छा बोलून. त्यानंतर दुसरा मूग जो आहे तो महादेवांच्या शिवलिंगावर, जिथे देवी अशोक सुंदरीचं स्थान असतं. अशोक सुंदरीचं स्थान जे आहे ते जलाधारीच्या बरोबरमध्ये एक रेष असते बघा, त्याच्यावरती जे आहे माता अशोक सुंदरीचं स्थान असतं. तिसरा हिरवा मूग जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या स्थानावर अर्पण करायचा आहे. गणपतीचं बाप्पांचं स्थान जे आहे ते शिवलिंगावर, तुमच्या म्हणजे तुम्ही समोरच्या साईडने उभं राहिले की बरोबर तुमच्या साईडने एक छोटासा गोलाकार तुम्हाला दिसेल, तिथे गणपती बाप्पांचं स्थान आहे शिवलिंगावर. त्याचबरोबर आपण हे आता तीन मूग अर्पण केले आणि उरलेले जे दोन मूग आहेत ते आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला पाच हिरवे मूग जे आहेत ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत आपल्या मनातली इच्छा बोलून. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला मंदिराच्या बाहेर यायचं आणि नंदी महाराजांच्या कानामध्ये आपल्याला एक शब्द बोलायचा. नंदी महाराजांच्या उजव्या कानामध्ये आपल्याला हरिओम बोलायचं आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं म्हटलं जातं की महादेव हे नेहमी जपतप करत असतात आणि जेव्हा आपण कोणताही भक्त नंदी महाराजांच्या कानामध्ये आपली इच्छा बोलतो तर ती इच्छा शंभर टक्के नंदी महाराज महादेवांपर्यंत पोचवत असतात. नक्की करा हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.